नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्याला गाडी मिळाली, बंगला मिळाला, पैसा मिळाला की स्वामींची कृपा झाली का? पण ज्यांचे सगळे हरवले, ज्यांचे घर मोडले, ज्यांचे आयुष्य संकटाने भरलेले आहे, त्यांच्यावर स्वामींची कृपा नाही का? स्वामींची कृपा ही फक्त यशामध्ये नसते, तर अपयशामध्ये मिळणाऱ्या शिकवणीमध्ये सुद्धा स्वामींची कृपाच असते. आपण कृपेची ओळख फक्त बाह्य गोष्टीने करतो, पण कधी विचार केला आहे का की कृपा ही कधीकधी संकटाच्या रूपातही येते, आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी, आपल्याला घडवण्यासाठी आणि आपल्या आतला खरा मी उलगडण्यासाठी. स्वामींची कृपा ही फक्त गाडी बंगल्यामध्ये नाही, तर असे मनात निर्माण होणाऱ्या शांतीमध्ये, धक्का बसूनही न तुटणाऱ्या विश्वासामध्ये आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वामी माझ्यासोबत आहेत या ठाम श्रद्धेमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींची कृपा काय असते. अशी कृपा जी दिसत नाही, पण आपले संपूर्ण आयुष्य शांतपणे, खोलवर आणि कायमस्वरूपी घडवते. तर कृपा म्हणजे काय? तर जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मिळते जी आपण स्वतः करून मिळवू शकत नाही, आपल्या देवतेचे किंवा गुरूंचे जे विशेष आशीर्वाद असतात ते आपल्याला या कृपेच्या स्वरूपामध्ये मिळतात. हा आशीर्वाद आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये दिसतो. कधी काही चांगले मिळाले की आपल्याला असे वाटते की हे स्वामींच्या कृपेनेच झाले, पण ती कृपा केवळ यशाचे रूप नाही, तर आपल्या आतील बदलाचे आणि प्रगतीचे रूप असते. स्वामींची कृपा झाल्यावर आपल्या मनामध्ये एक विशेष शांतता आणि स्थैर्य निर्माण होते. मन शांत होणे हे स्वामींच्या कृपेचे सगळ्यात पहिले लक्षण आहे. पूर्वी छोटीशी गोष्ट जरी घडली तरी मन अस्वस्थ होत होते, पण कृपेमुळे हेच मन आता शांत राहू लागते, कारण त्याला एक आंतरिक आधार मिळालेला असतो, तो म्हणजे महाराजांचा. आपला राग, ताणतणाव, चिंता यावर नियंत्रण येऊ लागते. कठीण प्रसंगी मन स्थिर ठेवण्याची शक्ती मिळते. सर्व काही स्वामी बघतील असा विश्वास मनामध्ये निर्माण होतो. स्वामींच्या कृपेने अनपेक्षित अडथळ्यांमधून सहज मार्ग निघतो. अशक्य अशा संकटांमधून बाहेर पडता येते. कधी अचानक योग्य व्यक्ती भेटते, तर कधी कामे सहज होतात. हे सगळे योगायोग नसून स्वामींचे अदृश्य मार्गदर्शन असते. अडकलेली कामे अचानक पूर्ण होणे, संकटात एखादी अद्भुत मदत मिळणे, ही गोष्ट कशी घडू शकते असा आश्चर्यकारक अनुभव मिळणे, ही सगळी स्वामींच्या कृपेचीच लक्षणे आहेत. स्वामींची कृपा झाल्यावर आपला स्वभाव, वागणूक आणि विचारसरणी हळूहळू बदलू लागते. इतरांमधील दोष पाहण्यापेक्षा आपण आत्मपरीक्षण करू लागतो. आपला खोटा अभिमान कमी होतो आणि आपण विनयशील बनतो. आपल्यामध्ये नम्रता वाढीस लागते. स्वामींची कृपा झाल्यावर आपल्या भक्तीमध्ये सातत्य येते. स्वामींची सेवा, उपासना, नामस्मरण हे नियमितपणे होऊ लागते. सेवा वाढवण्याची इच्छा निर्माण होते. हे सर्व सक्तीने किंवा जबरदस्तीने घडत नाही, तर मनापासून होते. सेवा केल्यानंतर आपल्याला मनशांती मिळते. स्वामींच्या कृपेमुळे आपण कठीण आयुष्यालाही स्वीकारतो आणि त्यामधून शिकतो. स्वतःच्या आयुष्याबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. अशा भक्ताला दुःख, संकट शिक्षा वाटत नाही, तर एक शिकवण वाटू लागते आणि हा बदल फार महत्त्वाचा असतो. स्वामींच्या कृपेमुळे आपण अपयशालाही सकारात्मकपणे पाहू लागतो. हे सुद्धा माझ्या भल्यासाठीच आहे असा विश्वास निर्माण होतो. सुरुवातीला संकटाला घाबरून जाणारे आपण आता संकटाला धैर्याने आणि संयमाने सामोरे जाऊ लागतो. योगायोगसारखे वाटणारे अनुभव आपल्याला येऊ लागतात. जसे की आपल्याला एखादा प्रश्न पडला असा, त्या प्रश्नाचे उत्तर अचानक कुठून तरी मिळते. योग्य वेळेला योग्य सल्ला मिळतो. एखादा माणूस योग्य वेळेला आपल्यासमोर येतो.
स्वामींच्या कृपेने आपल्या आयुष्याला नवीन मार्ग मिळतो, नवीन दिशा प्राप्त होते. आपल्या जीवनाचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. जुन्या चुकीच्या सवयी हळूहळू सुटू लागतात. आयुष्यामध्ये नवीन वाटा सापडतात. जीवनाला एक नवा अर्थ जाणवतो. महाराजांच्या कृपेने आपल्या मनातील गोंधळ शांत होतो आणि आपल्याला जीवनातील प्रत्येक स्थितीला शांततेने सामोरे जाण्याची प्रेरणा मिळते. जर आपले मन शांत असेल, विचार सकारात्मक असेल, संकटातही आत्मविश्वास असेल, दुसऱ्याचे भले चिंतत असू, आपला लोभ, राग, मत्सर कमी झाला असेल आणि सतत अंतर्मनामध्ये मी एकटा नाही तर स्वामी माझ्यासोबत आहेत असे वाटत असेल, तर ही स्वामींच्या कृपेची लक्षणे आहेत. स्वामींची कृपा ही मागून मिळत नाही, तर ती पात्रतेने मिळते. स्वामींचे नामस्मरण, चांगले विचार, नम्रता, सेवा आणि श्रद्धा हे सर्व आपल्याला स्वामींच्या कृपेसाठी पात्र बनवतात. जर स्वामींची कृपा आपल्याला प्राप्त झाली तर आपण काय करावे? तर आपण या गोष्टीचा खोटा अभिमान धरू नये. सेवेमध्ये स्वतःला झोकून द्यावे आणि स्वामीचरणी कृतज्ञ राहावे. स्वामी तुमच्यामुळे शक्य झाले असा भाव मनामध्ये असावा. स्वामींची कृपा मिळाली की जग बदलत नाही, पण आपली दृष्टी बदलते. अडचणी कमी होत नाहीत, पण त्यांना सामोरे जाण्याचे बळ वाढते. सगळे मिळाले नाही, पण जे आहे त्यामध्ये समाधान वाटू लागते. स्वामींची कृपा ही ना मागून मिळते ना जबरदस्तीने. ती मिळते फक्त शुद्ध भावनेने, सेवानिष्ठेने आणि पूर्ण श्रद्धेने. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींची कृपा म्हणजे फक्त गाडी, बंगला, पैसा यांसारख्या बाह्य गोष्टी नाही, तर स्वामींची कृपा म्हणजे संकटांमधून शिकण्याची ताकद आहे. स्वामींची कृपा म्हणजे एक प्रकारचे मार्गदर्शन आहे जे आपल्या जीवनाला योग्य दिशा देते. स्वामींची कृपा आपल्याला दुसऱ्या बाबतीमध्ये चांगले विचार करण्याची आणि शांती ठेवण्याची प्रेरणा देते. ती फक्त बाह्य बदल देत नाही, तर आपल्या आतल्या बदलालाही प्रोत्साहन देते. जेव्हा आपल्याला विश्वास वाटतो की स्वामींच्या कृपेनेच आपल्याला सर्व काही मिळालेले आहे, तेव्हा आपली मानसिकता आणि आंतरिक शक्तीही बदलते. आपण स्वामीचरणी पूर्ण शरणागती पत्करतो. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्वामींची कृपा काय असते हे खऱ्या अर्थाने समजले असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.